आमच्या आड्या लोकांना कोणी स नोकरी देत नाही, कोणी काही करीत नाही. मग आम्ही आमचे काय करतो, आमची पोरं मोठ्या झाली का आम्ही आमची पोरं आमच्या यवश यवशात घालतो.
हां.
आमच्या आमच्या पोराला आमच्या हाताने आम्ही वळण लावून देतो.
हां.
आमचे एक माणूस असा औषध पिऊन पोर मेले, त्यांनी आत्महत्या केलाय, आमच्याकडून होणार नाही.
हां. हां.
फक्त हे बाकीचे लोक हे पोरं शिकत आहे, हे होत आहे, हे प्रेम कहाणी जाते, ते आत्महत्या करते आहे. आमचं एक पोर असं फालतू वागणार नाही. आमचं व्यवसाय आम्ही
तर
आम्हाला व्यवसाय सोडून आम्हाला काहीच होणार नाही. आम्ही सकाळची भाकर आम्हाला काय काय आम्हाला येळ भेटत नाही. आमची पोरं दोन दोन दिवस आंघोळ्या करीत नाही, ते आत्महत्या कायला करतील? आमचंच आम्हाला उरकत नाही आणि आम्ही प्रेम का काय जाऊ? ही कपडे बघा, दोनशे बकऱ्याचे मालक आम्ही, कपडे बघा. तर आमच्याकडून आत्महत्या होणार नाही. आमची पोरं कधीच फालतू वागणार नाही. आज आमची पोरं सा सातवी आठवी शरी शिकले असेल तरी ती ब पोरं कामं करते. आज शेतकरी आम्हाला फुकट चारा देत नाही.
मग आता
शेतकरी का प्रत्येक माणूस जातो तिथं मोलमजुरीने काम करतो, तो आमच्या मेंढ्या चारा भेटतोय. रुपयासुद्धा आम्हाला असं बुवा ते रोज देत नाही आणि भरपूर आम्ही काम करून घेतो शेतकरीसुद्धा. आज ह्या गावात आम्हाला फुकट कोणी चारा देत नाही.
बरोबर, बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या कष्टाने हे सगळं मिळवताय.
हो, सगळं कष्टाने. आणि रात रात्रीचं सुद्धा एवढी थंडी तरी आम्ही रात रात जाग राहतो.
हां.
कोणत्या मालात नको जायला, कुठं वाघ आहे, आता हे वाघ आणून आणून सोडलेली आमची एवढी काय काय आम्हाला नुकसान होती तरी आम्ही कोणाला कोणाला कोणत्या अधिकाऱ्याला बोलत नाही.
बरोबर. बरोबर. हं.
कोणाला बुवा काय आम्ही आमचं दाखवतो नाही का बुवा आमची एवढी हाली एवढी नुकसानी, पाऊस आहे पाणी, तरी आम्ही गप राहतो.
पावसा पाण्याचं काय तुम्ही काय नियोजन करता, कसं करता मग पावसात? कारण पावसात तर हां.
पावसा पाण्याचं काय, पावसा पाण्याचं असं नियोजन आहे, खालून जरी का ढुंगावटं पाणी शिरलं ना तरी बसूनच राहायचं.
हां.
ईज जरी चमकली ना तरी त्या कागदाखाली बसून राहायचं. आम्हाला हे कोणताच पर्याय नाही. आणि आम्हाला कोणत्याच अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगत असं बुवा एखाद्या जंगलात आम्हाला जागा दिली, पानकात आम्हाला बुवा जंगलात आम्हाला बुवा समजा चरू द्या बुवा मोठ्याल्या झाडाने बकरं, ते स वॉचमेल असो, फाईव्ह खाता असो, ते आम्हाला ते आतमध्ये जरी गेलं लगेच दहा दहा वीस हजार रुपये दंड पण पाडते.
हां. हं. हां.
त्याच्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीनं शेतकऱ्याचा मार खाऊन, कुठं कुलमाटाचा मार खाऊन आम्ही चालू वाटून राहतो. मग आम्हाला तुकडासुद्धा भेटत नाही.
बरं.
पाऊस जर चालू असला ना जेवतसुद्धा नाही आम्ही.
हां.
आमचे लेकरं बाळं सगळे उपाशी राहते.
बरोबर.
आम्हाला ते मग काय होतं, येळभर काम करायचं, रातचा पाऊस, संध्याकाळचा पाऊस, येळाचा पाऊस, पावसाच्या टायमाला आम्ही काही टायमाला आहे ना चूलसुद्धा पिटीत नाही. आपलं जाऊन दे, आम्ही तरुण आहे, पण आमची म्हातारी माणसं चहा वाचून सुद्धा अशी उपाशी झोपलेली माणसं आहे. एवढी आमचे सरकार हाल बघत आहे, पण आम्ही ते बोलत नाही.
अ, नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मच्छिंदर नाना चोरामले,
अ, गाव?
वावर जांभळी.
वावरात जांभळी हे कुठं आलं गाव?
हे आपलं याच्या पैसे आलं लावरीमध्ये, लावरी तालुका.
राहुरीमध्ये. हं.
म्हणजे आमचं म्हणणे कसं आहे बाबा, मग आमची एवढी बी हालत असून आम्हाला फक्त काय करावं सरकारने, ही वनीकरणाची रानं आहेत, मग ही झाडं मोठा झाले द्यावा बाबा चरायला, हे आमचं म्हणणे आहे, बाकी काहीच नाही बाबा.
हं. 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 हं.
मग आमची थोडी हालत कमी होईल बाबा, पाऊस काळायचं का होईना.
बरोबर. बरी होईल. हं.
जा कमी होण्यापेक्षा ऐका ना, ही वनीकरणातली लोक आहे ना, हे बया मजूर घालून फारटं खुरपायला होते.
हं. हं. हां, हां, हां.
ऐका, भारी फारटं खुरपा खुरपा तुमची बारकाळ झाड आहे ना, तुम्ही यावर खुरपा.
हां. हां.
पण मग ज्या टायमाला समजा झाडं आपल्या डोक्याच्या वर गेले, तुम्ही तुम्ही फक्त एक सूचना करा वनीकरणाला, मी लोकांना सांगन, सरकारला सांगन, तुम्ही फक्त म्हणा का बुवा शिळी मेंढ्या ठेवायची नाही, अख्ख्या शेळ्या आम्ही प्रत्येक मेंढका उपटून टाकेन, मेंढ्याच्या वर वर तोंड पुरत नाही.
हां. हां. नाही. हं.
आम्हाला फक्त तुमच्या पायाला आज मी हात लावून सांगतो का फक्त आम्हाला वनीकरणात फक्त जागा त्या पानकाळ्यात आमची लेकरं बाळं जरा सुखान जगतील, व्यवस्थित राहतील. तिथून मोर आमचं मग काही जर समजा आम्हाला वाटलं का बा आता इथं वनीकरणात आपल्या दहा पाच लोकांना जागा आहे व्यवस्थित आहे, आमचे एक एक पोर आम्ही शाळेत टाकू.
बरोबर.
पण ह्या काचानी आम्हाला जागा नाही, आम्हाला बसायला जागा नाही, काय काय आम्हाला शेतकरी आम्हाला बसून देत नाही.
हां. हां.
अहो आम्ही हागंदरीत बसणारी माणसं आहे. आम्ही सं संध्याकाळच्या बारी इथं काय संडास आहे, तिथं काय आमकं आहे, इथं काय फलान आहे, आम्ही तिथं आण खाणार. तुमच्या आणि आमच्यात काय बदल आहे?
मग काहीच बदल नाही.
काय बदल आहे?
काहीच नाही.
तुम्ही जर कापले तर रक्त लाल निघणार, आम्हाला कापलं रक्त लाल निघणार आहे.
एकदम बरोबर.
मग तरी पण आम्ही काय काय टायमाला अहो सकाळच्या बारी आम्हाला भाकर खात नाही तरी आम्ही तिथं संध्याकाळचं झोपणार. इचू आहे, काटा आहे, ही जे वारं आहे, सगळ्या गोष्टी होऊन आम्ही जगतोय. आणि तुम्ही बंगल्या झोपणारे लोक आमचं जर नाही विचार करीत आम्ही काय करायचं?
नक्कीच. खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलला आपला स- बहुमूल्य वेळ दिला. खूप खूप धन्यवाद.
हो.